काय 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 फर पर्स कशाला खाते बाबुडी? देऊ का फटके? देऊ? दे मला पर्स, चल दे पर्स. पर्स टाय नाही, टाय नाही, पर्स पाहिजे, पर्स दे दे. कोतो करायचो, कोचो करायचो, छोड छोड छोड. आज काय आगाऊपणा आहे नसता. आ कशाला खाते पर्स? जेवली नाही, जेवली नाही तू. पडला का दात? पडला? बघू बघू, दात पडला का? दाखव. ओयो, मी जाते, बस एकटीच, तुला नाही घेऊन जात. तुला जे तुला मी खाऊ चारला तर तू पर्स खाते ना? आ मध नाही खाल्ला आज? मध मध कोणाला खायचं? मध गोड गोड मध खायचा? मध खायचा का? मध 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 नको मध तुला, मध नको. दे दे, चल दे दे पटकन, चल जल्दी जल्दी, चल चल चल, उशीर झाला, चल चल चल. अरे दे ये बाऊ अ बाऊ अ बाऊ अ बाऊ. खो ओ खो खो दात रवले, हो खो हो हो खो खो हो, पर्सला दात रवले तो. चल वरती ठेवून द्या, वरती. खायचं नाहीये, खायला नाही देत, खेळायला दिले मी. कसं कश कसं करायचं? आ कसं करायचं? बाय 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 कर, बाय बाय आधी, bye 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 bye. कंटाळली कंटाळली, बाय बाय बाय. आली बाय पाय, गेली बाय पळून, आली बाय पळून. Bye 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 Aadya bye. अयो अयो अयो, बास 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 बास. अरे बापले, लय फास्ट फास्ट रांगते ना. कशी करते कशी करते. ओ आली आली, जवळ आली जवळ आली. <laughs> चल या. काय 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 मग तू खाते कशाला पर्स? जो उभा राहते, उभा राहते, उभा राहते का? उभा राहते. <laughs> धर धर धर. बाऊ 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 बाऊ. खायची नाहीये, खायची नाहीये. तोक तोक तोक. ते का खाऊ आहे का? खाऊ आहे तो? दे दे मला, मला दे दे. मला मारते मग, मला मारते. चल दे.
चला चला चला, मी चालले. चला, बाय बाय बाय, टाटा. आमच्या आद्याच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. अजो no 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 no. छोड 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 छोड, हा छोड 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 छोड. चला चला चला, दे दे. तोक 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 कशी मारते ना, लय आगाव झाली, नुसती आगाव झाली. दात पडतील ना. आ. आ. नाही ललायचे. चल चल चल, जायचं आता. चल चल, जायचं. काय चाललंय? हा, मगाच्या धरून ओरडते. काय पैसे पाहिजेत? पैसे पाहिजे. हां, मगाच्या धरून ओरडते. कशासाठी ओरडते तू? ए माकडू, कशाला ओरडते? आ, मला दे पैसे. चल मग मला पैसे दे, दे मला पैसे. आता पैसे दे ना मग मला. नाही देणार, नाही देणार पैसे. कधी देणार पैसे तू? कधी देणार? कोणाचं पाकिट आहे? कोणाचं पाकिट आहे? माझं आहे ना? अरे बापले, तू घेतलं खेळायला? आ नो, खायचं नाही आहे, खेळायला दिले तुला. नसती ओरडते, नसती ओरडते मगाच्यापासून. सूर लावलाय ना? कितीचा सूर लावलाय तू? आ ए बाबुडी, चला बाय बाय करा. Bye bye. ए माकडा, बाय बाय. <laughs> अय्यो, दात कोणाचे आले? दोन दोन दात, मोठे मोठे दात कोणाला आले तर? आ बोला येतं ना तुला बाबू? ना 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 ना. Bye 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 आद्या, मी चालले. चला अनुला आणायला जायचे. चला, येते का तू? येते येते का तू? नाही. एकटी बसते घरी? एकटी बसते? यायचंय ना? किती वाजले, किती वाजले? मगाच्या धरून नसं म्या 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 कोण करते? हां, मगाच्यापासून मी तिकडं बसले तर इथं म्या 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 म्या.
आगाऊपणा करते आ, गोल गोल फिरते. दे मला पैसे, चल शॉपिंगला, शॉपिंगला पैसे दे. चला बाय बाय. आद्या बघ बाय. राहू दे राहू दे, तू बाय बाय नाही करत, मी नाही बोलत कट्टे. हां बाय बाय बाय. शिरा कोणी खाल्ला? शिरा शिरा कोणी खाल्ला? तू खाल्ला? ए तू खाल्ला का शिरा? नाही खाल्ला. यो किती खोटं बोलते. आता मी चारलं ना शिरा तुला मम्मानी. हम्म, उन्हात नको जाऊ, इकडे इकडे उन्हात नको जाऊ, उन्हात कशाला जाते? हम्म? चला मी चालले, चला बाय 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 करा, चला बाय टाटा. जाऊ का? जाऊ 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 मी. चला मी चालले, बाय बाय टाटा. जाऊ, हे बघ चालले, चल चला.